प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आज येवले शहरातील नांदगाव औरंगाबाद रोडला जोडणाऱ्या बायपास रोडलगत असलेल्या विहिरीमध्ये मृतदेह आढळून आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सदर मृत व्यक्तीचं नाव शेखर भास्कर असून विठ्ठलनगर भागामध्ये तो राहत होता. सत्तावन्न वर्षीय ही व्यक्ती गेल्या अनेक दिवसांपासून प्रॉपर्टी ब्रोकर म्हणून काम करत असल्यामुळे शहरात चांगल्यापैकी परिचित होता. यामध्ये टेक यामागे याच व्यवसायाची किनार तर नाही ना, असा संशय नागरिकांतून व्यक्त होतोय. नगरपालिका प्रशासन, पोलीस कर्मचारी आणि स्थानिक नागरिक यांच्या मदतीने क्रेनद्वारे मृतदेह विहिरीतून बाहेर काढून शवविच्छेदनासाठी येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलाय. सदर इसमाने आपली जीवनयात्रा का संपवली याबाबत येवला शहर पोलीस अधिक तपास करत आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.